नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आज अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी दिग्रस येथे गणपती विसर्जनाचा मार्ग, ईदे मिलादेचा मार्ग, रोडचा पोलीसचा लाँग मार्च आपल्याला निघताना दिसत आहे. आणि त्याच्यामध्येच एकाएकीच उग्र आंदोलन समजा केले आणि झाले. त्या ठिकाणी त्या उग्र आंदोलनावर कशी मात करायची, कसे त्यांना काबूत करायचं, या याची प्रॅक्टिकल पोलिसांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेले आहे. त्यावेळेस दारव्याचे S D P O Chirmula Rajnikant आणि एने उपविभागीय पोलीस अधिकारी दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे सह यांचा संपूर्ण पोलीस स्टाफ, सोबतच दिग्रस नगर परिषदचे मुख्य अधिकारी अतुल पंत अतुल पंत मुख्य अधिकारी दिग्रस गणपती विसर्जनाच्या मार्गाने रोडने रूट त्यांचा निघाला आणि त्या आंबेडकर चौकातून घंटीबाबा समोरून कच्ची चौक, कच्ची चौकातून कमान चौक, कमान चौकातून मोठा मारुती समोरून शनी मंदिर, शनी मंदिरासमोरून शनी मंदिरापासून होल्टेकपुरा, ज्या ठिकाणी गणपतीचे विसर्जन होतात आणि तो गणपतीचा मार्ग आहे आणि गल्ली बोळ आहे तो नवीन समजून त्या बोळीतून गणपती परंपरेनुसार जात असतात. त्या रस्त्यानेच संपूर्ण लाँग मार्च पोलीसचा त्या ठिकाणी केला. पोळाचे पोळा मैदानाची पाहणी केली, होल्टेकपुऱ्यावर संपूर्ण विसर्जनाची पाहणी केली. त्यानंतर समोर शंकरटाकीज मार्ग, पुसद मार्गाने तिथून आपल्या कमानमधून छत्रपती शिवाजी महाराज कमानमधून दुर्गा चौकात बाराबाई मौल्ला, बाराबाई मौल्ल्यातून आपल्या आंबेडकर पुतळ्यापासून येणे उर्दू शाळा जवळून पोलीस स्टेशनच्या मार्गाने संपूर्ण दिग्रस शहरामध्ये दिग्रसचे ठाणेदार शिवानंद वानखडे, दारव्याचे एस डी पी ओ साहेब चुलमुला रजनीकांत तरुण तडफदार हे आपल्याला दिसत आहे. मित्र, आपल्या गणपती विसर्जनाच्या रोडची पाहणी करताना आणि आपल्या गावामध्ये शांतता सुव्यवस्था कशी नांदायला पाहिजे हे त्या पोलीस विभागामध्ये त्यांनी हमेशा दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुणागोविंदाने गणपती विसर्जन होण्यात करण्यात येईल असे सर्व शांतता कमिटीच्या सभेमध्ये बी प्रत्येक गाव गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी आणि आपल्या आजी माजी मेंबर गावातील आपल्या सर्व नागरिकांनी शांतता कशी आपण काबूत ठेवावी, कशी राहावी, आमच्या दिग्रसची परंपरा आहे. आमच्या दिग्रसमध्ये शांततेच्या मार्गाने ईदे मिलादे आणि आपले गणपती विसर्जन होतात. मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इकबाल भाई, gharaneshahi news Digras.